हिवाळा सुरू झाला की प्रत्येक घरामध्ये वेगवेगळे आणि गरमागरम नाश्त्याची रेसिपीची मागणी करतात. तर तुमच्या पण घरात करतात का? तर चला तर मग आज मी तुम्हाला व्हेजिटेबलपासून अत्यंत स्वादिष्ट आणि कुरकुरीत असे व्हेजिटेबल लॉलीपॉपची रेसिपी घेऊन आलेली आहे. तर ही रेसिपी खूपच कमी वेळामध्ये आणि घरच्या साहित्यापासून मी तयार केलेली आहे. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. तर सर्वात अगोदर मी इथे एक कांदा घेतलेला आहे आणि त्याचबरोबर थोडीशी कांद्याची पात आणि अर्धी वाटी तुरीचे दाणे घेतलेले आहे. तर तुरीच्या दाण्याऐवजी तुम्ही इथे वाटाण्याचाही वापर करू शकतात. त्याचबरोबर मी इथे अर्धी कोबी घेतलेली आहे आणि ही मी फक्त अर्धीच घेतलेली आहे. तर तुम्हाला ज्या भाज्या आवडत असेल तुम्ही यामध्ये घालू शकतात. आणि मी इथे 2 ते 3 चमचे तीळ घेतलेली आहे. तर हा नाश्ता आपण तीळ लावून तयार करणार आहोत. आणि 4 ते 5 मी हिरवी मिरची, 2 ते 3 उकळलेले बटाटे आणि एक मोठी वाटी हे पोहे घेतलेले आहे. तर पोहेचे प्रमाण तुम्ही कमी किंवा जास्तही करू शकतात. तर सर्वात अगोदर मी पोहे व्यवस्थित असे चाळणीने चाळून घेतलेले आहेत आणि त्याला व्यवस्थित 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून कोरडे करून घेतलेले आहेत. आता सर्वात अगोदर आपण एका मोठ्या भांड्याचा उपयोग करणार आहोत. तर सर्वात अगोदर मी इथे उकळून घेतलेले बटाट्याचे साल काढून अशा किसणीच्या साहाय्याने किसून घेत आहेत. जर तुम्हाला बटाटे किसायचे नसतील तर तुम्ही हे बटाटे मॅशरच्या साहाय्यानेही मॅश करू शकता किंवा हाताच्या साहाय्यानेही तुम्ही हे चुरून व्यवस्थित असे मॅश करू शकता. तर मी इथे सर्व बटाटे व्यवस्थित असे मॅश करून घेतलेले आहेत आणि आता आपण भिजवून घेतलेले हे पोहे यामध्ये ॲड करून घेणार आहोत. तर व्यवस्थित हाताने चुरून हे पोहे आपण ॲड करून घेणार आहोत. आणि आता लगेचच यामध्ये आपण ज्या भाज्या घेतलेल्या होत्या त्या व्यवस्थित अशा बारीक कट करून घेतलेल्या आहेत. तर मी हे सर्व भाज्या मिक्सरमध्ये फक्त प्लस मोडवर बारीक करून घेतलेले आहेत. आता सर्वात अगोदर आपण कोबी घातलेली आहे आणि कांद्याची पात, हिरवी मिरची, त्याचबरोबर तुरीचे दाणेही मी यामध्ये घालून घेतलेले आहेत. आता यामध्ये आपण कोरे मसाले घालूया. तर 1 चमचा मी इथे हळद घातलेली आहे आणि 1 चमचा धनेपूड घालून घेणार आहोत आणि 4 ते 5 मी इथे काळी मिरीही कुटून घातलेली आहे. त्याचबरोबर चवीनुसार मीठही यामध्ये आपण घालून घेणार आहोत. आणि आपला नाश्ता हा खूप छान दिसण्यासाठी किंवा चविष्ट लागण्यासाठी थोडेसे 1 चमचा मी इथे चिली फ्लेक्स घातलेले आहे. तर हे पूर्णतः ऑप्शनल आहे. आणि त्याचबरोबर मी इथे बारीक कापून घेतलेली कोथिंबीरही घालून घेणार आहोत.
तर सर्व मसाले हे व्यवस्थित एकत्रित करून घेणार आहोत. तर हाताच्या साहाय्याने आपण व्यवस्थित हे सर्व मसाले एकजीव करून घेणार आहोत आणि व्यवस्थित याचा घट्टसर गोळा आपण तयार करून घेणार आहोत. तर व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे मी सर्व व्यवस्थित असे एकत्रित असे भिजवून घेतलेले आहेत. तर तुम्ही पाहू शकता, अशा पद्धतीने आपले बॅटर तयार झालेले आहे आणि हे पातळही नाही आणि घट्टही नाही असे बॅटर आपण तयार केलेले आहे. जर हे बॅटर थोडेसे पातळ वाटत असेल तर यामध्ये थोडेसे पोहे आपण भिजवू घालू शकतात. तयार झालेल्या बॅटरमध्ये आपण आता निंबूच्या आकाराचा एक गोळा काढून घेणार आहोत आणि हाताच्या साहाय्याने अशा पद्धतीने त्याचा शेप आपण तयार करून घेणार आहोत आणि थोडासा चपटा करून त्यामध्ये आपण आईस्क्रीम स्टिकचा उपयोग करणार आहोत. तर आईस्क्रीम स्टिकचा उपयोग केल्यामुळे हा नाश्ता खूपच जबरदस्त आणि यम्मी असा तयार होतो आणि लहान मुलांना खूप आवडेल असा हा नाश्ता तयार होतो. तर साईडून ही स्टिक आपण व्यवस्थित असे हे बॅटरने कव्हर करून घेणार आहोत, नाहीतर हे फ्राय करताना ही स्टिक निघल्या जाते, म्हणून आपण व्यवस्थित प्रेस करून ही स्टिक कव्हर करून घेणार आहोत. आता लगेचच त्यावर आपण पांढरे तीळ ही कोटिंग करून घेऊयात आणि तुम्ही पाहू शकता, खूपच जबरदस्त ही कोटिंग यावर झालेली आहे. तर तुम्ही तिळाच्या ऐवजी यामध्ये ब्रेड क्रमचाही उपयोग करू शकता. त्याच पद्धतीने मी तुम्हाला दुसरीही स्टिक करून दाखवत आहे. निंबूच्या आकाराचा एक गोळा या बॅटरमधून काढून घेऊयात आणि हाताच्या साहाय्याने व्यवस्थित असा चपटा आकार देऊन त्यामध्ये थोडेसे प्रेस करून हे स्टिक यावर कव्हर करून घेणार आहोत आणि हे स्टिक व्यवस्थित असे सगळ्या साईडून कव्हर होईल याची दक्षता घ्यावी, कारण की हे आपण जेव्हा तेलात फ्राय करतो तर ही स्टिक निघण्याची शक्यता असते, म्हणून सर्व साईडून व्यवस्थित हाताच्या साहाय्याने प्रेस करून आपण ही स्टिक तयार करून घेणार आहोत. आणि आता लगेचच आपण ही स्टिक व्यवस्थित अशी तिळामध्ये व्यवस्थित डीप करून आपण याला हे लावून घेणार आहोत. तर हा नाश्ता खूपच कुरकुरीत आणि जबरदस्त तयार होतो आणि त्यावर तिळाची कोटिंग केल्यामुळे रंगही खूप जबरदस्त येतो. तर अशा पद्धतीने मी 10 ते 12 स्टिक तयार करून घेतलेले आहेत आणि तुम्ही पाहू शकता, दिसायला खूपच अप्रतिम आणि जबरदस्त हा नाश्ता तयार होतो आणि कुणीही म्हणणार नाही की हा नाश्ता तुम्ही व्हेजिटेबलपासून तयार केलेला आहे. हा नाश्ता आपण तेलामध्ये फ्राय करून घेणार आहोत. तर त्यासाठी सर्वात अगोदर मी इथे गॅसवर कढई ठेवून घेतलेली आहे आणि यासाठी आपण तळण्यासाठी तेल घालून घेणार आहोत. तर आपण ही कढई फास्ट गॅसवर व्यवस्थित तेल कडकडीत असं तापून घेणार आहोत आणि आता गॅसची फ्लेम ही मीडियम करून घेणार आहोत आणि हे लॉलीपॉप यामध्ये हळूवार पद्धतीने एक एक असे सोडून घेणार आहोत. तर ही प्रोसेस करताना आपल्याला गॅसची फ्लेम ही मीडियमच ठेवायची आहे आणि लॉलीपॉप घातले की लगेचच आपण हे परतवायचे नाहीयेत किंवा याला चमचाही लावायचा नाहीये. तर 2 ते 3 मिनिटांनंतर हळूवार पद्धतीने व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे अशा पद्धतीच्या चमच्याने आपण हे लॉलीपॉप वेगळे वेगळे करून घेणार आहोत किंवा तेलामध्ये सुट्टे सोडून घेणार आहोत. तर हे लॉलीपॉप लगेच तेलात घातल्यावर चमचा लावू नका, कारण की लगेचच हे खाली चिटकण्याची शक्यता असते आणि आपला लॉलीपॉप हा तुटू शकतो. तर व्यवस्थित दोघं साईडून लालसर असे हे लॉलीपॉप फ्राय झाले की आता झाऱ्याच्या साहाय्याने आपण हे व्यवस्थित असे परतवून घेणार आहोत आणि छान असे लॉलीपॉप आपले फ्राय झाले की लगेचच आपण झाराने सर्व तेल व्यवस्थित असे नितरून हे लॉलीपॉप काढून घेणार आहोत. तर तुम्ही पाहू शकता, खूपच जबरदस्त आणि कुरकुरीत हे लॉलीपॉप आपले फ्राय झालेले आहेत आणि दिसायला तर खूपच अप्रतिम हे लॉलीपॉप दिसत आहेत. तर अशा पद्धतीने आपण हे लॉलीपॉप सर्व तेलामधून व्यवस्थित तेल गाळून हे लॉलीपॉप काढून घेऊयात आणि अशा पद्धतीने मी हे लॉलीपॉप फ्राय करून घेतलेले आहेत. तर तुम्ही पाहू शकता, जबरदस्त रंग या लॉलीपॉपला आलेला आहे आणि खूपच कुरकुरीत हा नाश्ता तयार होतो. आता उरलेले लॉलीपॉपही आपण अशाच पद्धतीने तेलात फ्राय करून घेणार आहोत. तर जितके लॉलीपॉप तुम्हाला तळता येत असेल तितके तुम्ही कढईमध्ये घालू शकतात, पण 2 ते 3 लॉलीपॉप हे व्यवस्थित असे तेलात फ्राय होतात. आता लगेचच आपण 4 ते 5 मिनिटांनंतर चमच्याच्या साहाय्याने हळूवार पद्धतीने आपण हे तेलातून सुटे करून घेणार आहोत. हे लॉलीपॉप आपल्याला 4 ते 5 मिनिटापर्यंत दोघं साईडून व्यवस्थित असे कुरकुरीत होईपर्यंत मीडियम गॅसवरच आपण फ्राय करून घेणार आहोत. आणि जर तुम्ही गॅसची फ्लेम ही फास्ट ठेवली तर हे वरच्या साईडून कुरकुरीत होतील पण आतल्या साईडून कच्चे राहतील, म्हणून हे लॉलीपॉप आपण मीडियम गॅसवरच फ्राय करून घेणार आहोत. तर सहज यांना 5 ते 6 मिनटं फ्राय करायला लागतात. तर तुम्ही पाहू शकता, 5 ते 6 मिनिटापर्यंत दोघं साईड ही आपली छान अशी ब्राऊन तेलामध्ये फ्राय झालेली आहे आणि कुरकुरीत हे लॉलीपॉप आपले तयार झालेले आहे. तर मी एक लॉलीपॉप तुम्हाला दाखवतही आहे. खूपच जबरदस्त कुरकुरीत हा नाश्ता तयार होतो. हळूवार पद्धतीने आपण चमच्याच्या साहाय्याने हे लॉलीपॉपचे तेल गाळून एका डिशमध्ये काढून घेणार आहोत. आणि हा नाश्ता तयार करताना अजिबात घाई गडबडी करायची नाहीये, व्यवस्थित हळूवार पद्धतीने हे लॉलीपॉप फ्राय करायचे आहेत. अशाच पद्धतीने मी सर्व लॉलीपॉप हे तेलात फ्राय करून घेतलेले आहे आणि या लॉलीपॉप बरोबर मी चटणीही तुम्हाला शेअर केलेली आहे. तर सर्वात अगोदर आपण 4 ते 5 हिरवी मिरची आणि मुठ्ठीभर कोथिंबीर, त्याचबरोबर 1 इंच अद्रक आणि 1 चमचा जिरे घालून घेणार आहोत आणि त्याचबरोबर चवीनुसार मीठही आपण घालून झाकण बंद करून छान अशी मिक्सरला बारीक अशी चटणीही तयार करून घेणार आहोत. तर चटणीही तयार आहे आणि आपले लॉलीपॉपही तयार आहे. आणि आता लॉलीपॉप मी तुम्हाला सर्वही करून दाखवत आहे. आणि ही चटणी तुम्ही या लॉलीपॉपसोबत नक्की ट्राय करा. खूपच जबरदस्त आणि यम्मी कुरकुरीत हा आपला व्हेजिटेबल लॉलीपॉप तयार झालेला आहे आणि चवीला तर खूपच अप्रतिम असा तयार होतो. त्याचबरोबर हे लॉलीपॉप तुम्हाला साध्या पेटीसच्या आकाराचेही मी तुम्हाला फ्राय करून दाखवत आहे. जर तुम्हाला तसे जमत नसतील तर तुम्ही अशा पद्धतीने पेटीसच्या आकाराचे हे लॉलीपॉप फ्राय करू शकतात. आणि हे लॉलीपॉप तुम्ही टॅमॅटो सॉस किंवा हिरव्या चटणीसोबत एन्जॉय करू शकतात. तर खूपच जबरदस्त रेसिपी आहे आणि लहान मोठ्यांना आवडेल अशी ही रेसिपी तयार होते. तुम्ही ही रेसिपी सकाळच्या नाश्त्यासाठी किंवा लहान मुलांच्या टिफिनसाठी, त्याचबरोबर दुपारच्या वेळेस मधल्या वेळेस लहान मुलांना खाण्यासाठी हा नाश्ता तयार करू शकता. तर मग आहे ना खूप सोपी रेसिपी. ही रेसिपी मी तुम्हाला झूमही करून दाखवत आहे. आहे ना कुरकुरीत, बघताच तोंडाला पाणी येईल असा हा व्हेजिटेबल लॉलीपॉप तयार होतो. आणि लहान मुलांना भाजीपाल्यापासून हा नाश्ता तुम्ही खूपच सहजपणे तयार करू शकता आणि त्यांना कळणारही नाही हा नाश्ता तुम्ही भाजीपाल्यापासून तयार केलेला आहे. नॉनव्हेज लॉलीपॉपलाही टक्कर देईल असा हा आपला व्हेजिटेबल लॉलीपॉप कुरकुरीत आणि जबरदस्त असा तयार होतो. आणि जर तुम्ही हा नाश्ता एकदा तयार केला तर मुले हे तुम्हाला परत परत बनवायला सांगतील असा हा यम्मी नाश्ता तयार होतो. तर मग कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी? तुम्ही ही अशा पद्धतीने ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि कशी झाली आहे ते मला कमेंट्समध्ये नक्की कळवा. अशाच नवनवीन आणि झणझणीत रेसिपी पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Thanks for full watching.